माथेरानमधील इको पॉईंटच्या दरीत अडकून पडलेल्या कुत्र्याला वाचवण्यात यश. झाडाला अडकून पडल्याने मुक्या प्राण्याला 3 दिवसांनी जिवंत बाहेर काढले. माथेरान येथील इको पॉईंट येथील दरीत एक कुत्रा 3 दिवस आधी कोसळला होता. दरीत कोसळत असताना तेथील एका झाडाला अडकून पडलेला हा मुका प्राणी 3 दिवस पावसात भिजल्याने ओरडत होता. त्या मुक्या प्राण्याला सह्याद्री आपदा संस्थेच्या सदस्यांनी जिवंत बाहेर काढले. या सत्कार्यामुळे आपदा संस्थेच्या कार्याचे कौतुक होत आहे. माथेरान या पर्यटन स्थळी असलेल्या इको पॉईंटजवळील खोल दरीजवळून भटकंती करणारा एक कुत्रा अचानक दरीत कोसळला होता. हा कुत्रा त्या दरीत कोसळत असताना तो जंगलातील एका झाडाला अडकला. सध्याच्या पावसामुळे निसरड्या झालेल्या जमिनीवर गवताळ भागात पाय घसरत तो एका अतिशय धोकादायक मधल्या टप्प्यावर जाऊन थांबला. दरीच्या कड्यालगत असलेल्या त्या भागातून ना तो वर चढू शकत होता ना खाली उतरू शकत होता. पावसामुळे जमीन निसरडी झाली होती आणि आजूबाजूला मृत्यू दरीत सापडला होता. सलग 3 दिवस हा मुका प्राणी पावसात भिजत होता आणि कोणत्याही प्रकारचे खाद्य मिळत नसल्याने विव्हळत होता. सोमवारपासून माथेरानमध्ये प्रचंड पाऊस सुरू असताना भर पावसात थरथरत झाडाच्या फांद्यात अडकून पडलेला हा मुका प्राणी बचावासाठी भुंकून मदत मागत होता. हा जीव 2 दिवस उपाशी पोटी थरथरत जीव मुठीत धरून तसाच उभा होता. पावसाची धार, थंडी, भूक आणि एकटेपणाचं भय हे सर्व तो अनुभवत होता. इको पॉईंट येथील स्थानिक नागरिकांनी माथेरानमधील समाज माध्यमांवर दरीत भुंकत असलेल्या कुत्र्याबद्दल माहिती दिली. ही बाब माथेरानमधील सह्याद्री आपदा संस्थेला मिळाली आणि त्यांनी आज रेस्क्यू करण्यास सुरुवात केली. आपदा संस्थेचे सदस्य वैभव नाईक, उमेश मोरे, सुनील ढोले, चेतन कळंबे या सर्वांनी हवामानाची तमा न बाळगता आणि सुरक्षेची पूर्ण काळजी घेत त्या कठीण भागात उतरून या कुत्र्याला यशस्वीपणे रेस्क्यू केले. अत्यंत जोखमीचा आणि जीव धोक्यात घालणारा हा प्रयत्न यशस्वी झाला आणि कुत्र्याला सुखरूपपणे दरीबाहेर काढण्यात आले. आपदा संस्थेचे या कार्याबद्दल कौतुक करण्यात येत असून तो मुका प्राणी जिवंत असून दरीबाहेर आल्यानंतर हा कुत्रा शांतपणे उभा राहिल्याचे पाहून सर्वांना आश्चर्य व्यक्त होत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.